नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. धुळे जिल्ह्यातील एकोरा माता मंदिराचे आजपासून जत्रा ही सुरू झाली. यावेळी पोलीस अधीक्षक श्रीकांत शिंदेसाहेब व माननीय कलेक्टर गोयल साहेब व तसेच आयुक्त हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. मंदिराच्या पुजारी यांच्याकडनं सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांचे सत्कार करण्यात आले. यावेळी भाजपचे व जिल्हाधिकारी व अध्यक्ष व आमदार भाजपचे या ठिकाणी उपस्थित होते. मंजुळाताई गावित असेल व अनुपभाई अग्रवाल असतील यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये रथयात्रा ह्या ठिकाणी काढण्यात आली. एकोरा देवीची यात्रा ही गेल्या 2 वर्षापासून रथयात्रा निघते. या संदर्भामध्ये अनेक भाविक या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी त्यांतील प्रतिक्रिया यावेळी देण्यात आली.
देवीचा यात्रा उत्सव सुरुवात झाली आली. काल 14च्या मान मानता नवसपूर्ती हा कार्यक्रम झाला. काल जवळजवळ 1150 बालकांचे जावळं उतरण्यात आले. त्याचप्रमाणे आज चैत्र शुक्ल पौर्णिमाला आई भगवतीची भव्य दिव्य असा पितळी रथातनं भव्य अशी मिरवणूक आज सुरुवात झाली. आणि आज ह्या परंपरेला म्हणजे मंदिराचा इतिहास जरी 500 ते 700 वर्षाचा असला तरी गेल्या 84 पासून पालखी उत्सव सुरू झाला होता आणि गेल्या 2 वर्षापासून रथोत्सव सुरू झाला. आता रथोत्सवाला जो पारंपरिक मार्ग होता तो धरून त्याला वाढीव मार्ग मिळाला, म्हणजे जुने धुळे त्याच्यात ॲड झालं आणि काही आगरोडचा भाग ॲड झाल्यामुळे थोडासा रथाचा वेळ बदलण्यात आलेला आहे आणि रथाचा मार्गही बदलण्यात आलेला आहे. आणि त्याचप्रमाणे आज आई भगवतीच्या भव्य दिव्य रथातनं अशी मिरवणूक निघाली. सर्व भाविक भक्तगणांच्या साक्षीने मोठ्या उत्साहात कार्यक्रम पार पडलेला आहे आणि रथ उत्सव आता रात्री साधारण 1 वाजेपर्यंत मंदिरात परत येईल अशी अपेक्षा आहे. तरी सर्व ज्या भागातनं रथ जातो आहे, ज्या भागातनं रथ येतो आहे, आपल्या आपल्या दरवाजाला सगळ्या भाविकांनी सडा रांगोळ्या घालून आई भगवतीचं स्वागत करावा आणि आशीर्वाद घ्यावा. धन्यवाद.
धुळे जिल्ह्यातील एकोरा मातेच्या मंदिरात मोठ्या संख्येने महिला व पुरुष उपस्थित होते. एकोरा मातेची या ठिकाणी यात्रा सुरू झाली. यावेळी संपूर्ण धुळे जिल्ह्यातील भाविक व तालुक्यातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित असतात. कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जॉनी पवार, D 24 तास न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.